नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमाने सगळं सत्य सांगितलेलं असतं, तर दुसरीकडे आई आजी रमाला साथ देता आणि सांगू लागतात काहीही कर, पण आता तुला त्या इरावती विरुद्ध पुरावा मिळायलाच हवा. तर तेवढ्यात मात्र ती सांगू लागते तुझ्याकडे आता फक्त 5 दिवस आहे आणि अक्षयला तू हे सगळं सांगत का नाही? तेव्हा मात्र रमा म्हणते तुम्ही बघितलं ना त्यांचा किती विश्वास आहे आत्यांवर आणि ते काही ऐकून घेणार आहेत का, कसे वागता आहे ते तुम्ही बघता आहे ना. तर तेव्हा मात्र आई आजी सांगते हो सगळं ठीक आहे, परंतु या 5 दिवसामध्ये तुला पुरावा भेटला पाहिजे आणि इरावती विरुद्ध आपण सगळं काही प्लॅन केला आहे तो सगळा सक्सेस झाला पाहिजे, असं मात्र त्या बोलत असतात. इकडे आता रमाला सुद्धा कळत असतं की लवकरात लवकर हालचाल करणं गरजेचं आहे. दुसरीकडे रमा मात्र अर्थाला जवळ घेऊनही खूप रडते, तुझी खूप आठवण येत होती. तेव्हा अर्थाही म्हणते हो काकू मला तुझी सुद्धा खूप आठवण येत होती. तर दुसरीकडे मात्र आता लगेचच पुढे रमा सांगू लागते जा आता पटकन तुम्ही दोघीजणी सगळ्यांना आरतीसाठी घेऊन या. आणि आता त्या दोघी तिथून निघून जातात. तर इकडे रमा मात्र खूपच भावूक होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की रमा फोनवर बोलत असते, तर दुसरीकडे मात्र आता घरातल्या वायफायचा पासवर्ड बदलायचा असं ती सांगते. तर इकडे आता अक्षय तिला हात जोडून विनंती करतो की तू माझ्या मुलीला माझ्यापासून दूर करू नको, तू फक्त पैशासाठी सगळं करत आहे, मला माहिती आहे तुला अजून पैसा हवा आहे ना, मग तू आता त्यासाठी इथून निघून जा. आणि आता तो तिला विनंती करतो की तू आमच्या आयुष्यातनं पुन्हा निघून जा. इकडे मात्र रमा त्याचं बोलणं फक्त ऐकतच असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.